Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झालेली आहे आणि आज आहे हरतालिका. तर आज उपवासच आहे आणि मला काही आज स्वयंपाक पण नाही करायचा जास्त, कारण दादा पण हॉस्पिटलला गेले, आज दिवसभर तिकडंच थांबणार आहे. तर आम्ही दोघंच आहे घरी, मग यांच्यापुरता स्वयंपाक करायचा आहे. आणि आता त्यांना उपवास असल्यामुळं डबा तर आज नानीच घेऊन गेलेला आहे, खीर वगैरे असंच घेऊन गेलेलं आहे. तर दादांचाच डबा आहे, तर तिथून कोणीतरी डब्बा देणार, दिदींच्या मावशी वाटतं, तर त्या डबा देणार आहे. तर मी संध्याकाळी जाणार आहे आज पण. तर चला यांना बनवते मी कोबीची भाजी. आणि मला तर काय आज दिवसभर काहीतरी फ्रूट्स वगैरे असं, आणि मला दुसरं बाकीचं गोड पण नाही आवडत, काही रताळं वगैरे हे पण नाही आवडत, त्याच्यामुळे मी फक्त ॲपल आणि केळी एवढंच खाणार आहे, दुसरं काही नाही खाणार. आणि आमचे जे वांग्याची झाडं आहे तिथले, तर त्याला खूप वांगे आले, तर मी पाहिलं पण नाही. आणि दरवेळेस आत्याच आणत असते, आत्याच बघत असते. तर आता एवढं थोडी गडबड पण होती, मी पाहिलंच नाही. पण आत्ता पाणी टाकायला गेलं तेव्हा पाहिलं, तर म्हणलं अरे खूपच वांगे आले, आता ते तोडून आणते. आणि भेंडीला पण खूप भेंडी आलेली आहे, तर भेंडी पण आणते. बघा सगळ्या भेंडींना भेंडी आलेली इथं आहे, या भेंडीला आहे, सगळ्यांनाच आहे. मोठ्या पण झाल्या काही काही, मी लक्ष दिलं नाही. बघा वांगे पण आले खूप, हे इथं खाली आहे, अजून पण आहे मध्ये इकडं. हे बघा एवढे वांगे आणि भेंडी निघाली. आत्याबाईचा हेल टाकण्याचा आज तिसरा दिवस आहे. चला आता खूप भूक लागली, बारा वाजत आले आणि सकाळी चहा घेतला होता, त्याच्यावर परत काही खाल्लंच नाही. मग आता भूक लागली तर मस्त केळीचं शिकरण आणि ॲपल खाते. इथं केळी वगैरे कट करून ठेवली आहे. यांना म्हटलं तुम्ही पण खा माझ्यासोबत थोडंसं, कारण सोबत कोणी असलं का थोडं खाऊशी पण वाटतं, एकटीला खाऊशी पण नाही वाटत. तर आता मस्त थोडंसं खाते. गावात आहे ना दोन तीन सुनील आहे आणि
चारशे लोकांच्या गावामध्ये चार सुनील जाधव.
आणि या सुनील जाधवला विचारायला आले की तुम्ही काय झालं, आमच्या गावात दोन चार सुनील जाधव आहे, तर कोणीतरी खादीच्या गोण्या सांगितलं असेल पंधरा वीस काय त्यांना मागवायच्या असेल तेवढ्या, तर ते जे लोक घेऊन येणार होते त्यांना माहीतच नव्हतं की दुसरे सुनील जाधव आहे.
ते ते दोन चार नाही, चार आहे.
त्यांना कोणीतरी सांगितलं असेल, म्हणजे त्यांना घर नव्हतं माहिती त्यांचं. तर ते असं विचारत विचारत आले, आता सुनील जाधव म्हणल्यावर काही नाही, आमच्या घरचा पत्ता दिला. तर ते आले विचारायला, म्हणे सुनील जाधवनी पंधरा खादीच्या गोण्या सांगितल्या.
कोण आलं तर सुनील जाधव म्हणजे मला
पण ये सुनील जाधव
हा
हे सुनील जाधव काय लॅपटॉपवर खादीच्या गोण्या टाकतील का आता?
चार सुनील जाधव आहे, चार प्रॉपर.
हा
धनकड जात वाजायची सगळे.
तेच ना.
लय कॉमन नेम हो.
अरे गप्प ना बाबा.
चारशे लोकांच्या गावात चार सुनील कुठं राहते का? ते बी जाधव.
<laughs> आपले
चव्हाण बी बरं का काही.
वहिनी, तुम्ही पेढे दिले नाही आम्हाला.
काय काल माणूस पाठवला तुम्ही?
पेढे दिले नाही तुम्ही. ते सुनबोन दिले.
अय श्रुती,
तुम्ही दिले नाही.
अहो मीच पाठवलं त्यांना, विचारा.
आम्हाला दोन पेढे लागत, एक पेढे कस काय दिले?
अय अजून एक सुनील आहे चव्हाणांचा, पाच सुनील आहे.
अहो पण जाधव विचारला ना त्यांनी.
सुन भाऊ, वहिनी ना पेढा द्यायला नाही.
हा
का हो? मी तुम्हाला पाठवलं नव्हतं पेढा घेऊन?
ते जाऊ दे, हाय आपल्याकडे पेढा दोन दे त्याला,
दोन पेढे लागायच्या.
बरं देते.
त्याला एक दे, त्याच्या बायकोला एक दे.
बायको आल्याशिवाय पेढे नाही भेटणार त्यांना.
बायको आणि तिकडे आवाज द्या.
काय
भूक लागली हो.
<laughs> काय फ्रुट्स आहे ना खाली, सफरचंद आहे, केळ आहे.
मला गोड खाल्लं का मी किती खाऊ ते सफरचंद, एक किलो खाऊ नाही तर दोन किलो खाऊ, पण मला आहे ना गोड खाल्लं तर मला किती खाल्लं तरी पोट भरल्यासारखं नाही वाटत. असं तिखट तिखट ते दिवसभर ऐकू राहिली मी, तुम्ही सांगूच नका तिखट बोलू का.
तिखट बोलू का थोडं? म्हणजे कसं पोट भरल ना तुझं. हे बघ, तुझ तुझं पोट भरण्यासाठी मी काही पण करू शकतो.
नका राहू दे, तुम्ही काहीच करू नका.
तिखट फळ आणून देऊ तुला एखादं.
तिखट खायचं नाही का का फळ तिखट अशी मतलब नाही.
Hello,
अरे बाबा, बोलता बोलता यांची कधी meeting चालू होती.
how can I help you?
जाते आता चहा वगैरे घेते आणि स्वयंपाकाची तयारी करते, कारण आता संध्याकाळी टिफिन न्यायचं आहे. आता त्यांना तो उपवास आहे, पण दादांना म्हणजे दोन्ही दादा आणि दत्तूमामा पण दत्तूमामा पण येत आहे, तर त्यांना तिघांना भाजी पोळी नेते काहीतरी. मला हसू राहिले, मी म्हटलं असं मी चहा पिते, ह्या बघ केवढा चहा घेणार आहे मी आज एवढा.
तुला घ्यायचं कॉ कॉफी घ्यायची का तुला? कॉफी घ्यायची का तुला?
माझं चहानी तोंड येतं, पण उपवासाला हाच एक पर्याय मला, मी चहाच पिणार आहे केवढा मोठा. आणि हे चहा करते त्यांना, कारण माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. त्यांना म्हणले होते देते करून, पण ते म्हणे नको नको चालू दे तुझं मी करतो.
चहा नाही, कॉफी करतोय मी.
हां
कॉफी करतोय, मला लई झोप येते.
मग कॉपीच म्हणले ना मी.
चहा म्हणली व्हिडिओ.
नाही
अरे कॅमेरावर तरी खोटं नको बोलत जाऊ राव.
काय माहीत, मला नाही आठवते मी काय म्हणले.
मग असं म्हण ना,
भूक लागली त्यांना, थोडी गडबड होऊ राहिली माझी.
कार्बोहायड्रेट्स कमी भेटले ना तुझ्या मेंदूला, तुझा मेंदू थोडा
आणि मी यांना म्हटलं का मला लय असं थरथर झाल्यासारखं होतंय, मग ते मला हसते काय म्हणजे थरथर थरथर थर सोंग आणते मला.
कधी काही पण
आता काय खोटं बोलते हो? हम्म, असा बरं.
काय बनवते वहिनींना त्यांना,
वहिनींना आणि त्यांना नाही बनवायचं आहे काही, त्यांना दुसरा डबा येणार आहे.
मग कोणाला डबा बनवतोय?
मग दादाला काय उपाशी ठेवी त्या का?
त्यांना कोण नेणार आहे?
बाळाचे पप्पा बी आहे ना तिथं.
आणि त्यांना कोण आणणार आहे डबा?
त्यांच्या मावशी ते येते ना रोज रात्री भेटायला, मग त्या म्हणे मी आणीन म्हणे डबा. आता त्यांना उपवासाचच आहे, काही नाही, खीर न्यायची त्यांना.
साबुदाण्याची खीर सांगितली होती ना मम्मीने तुला?
नाही मला नाही म्हटले आत्या परत. आता यांना भेंडी नेते ना.
तू पण पिऊ शकते ना साबुदाण्याची खीर.
मला नाही आवडत.
चला, मस्त भेंडीची भाजी तर झाली आहे. आता फ्लावरची भाजी बनवते. त्याच्यासाठी तर कांदा वगैरे कट करून घेतला आहे. बघा, मस्त फ्लावरची भाजी केली आणि भेंडी केली. आता डब्बा भरून घेते. स्वयंपाक वगैरे झाला आहे, टिफिन पण भरून ठेवला आहे आणि माझं आवरलं आहे. आता पाच दहा मिनटात निघायचं आहे. यांचं ऑफिसची सुट्टी झाली का आम्हाला निघायचं आहे. बबलू दादा, मी आणि हे आम्ही तिघं जातो आहे. आणि आज पाचवीचा बाजार पण करायचा आहे. म्हणजे उद्या बाळाची म्हणजे उद्या बाळाचा पाचवा दिवस आहे ना, तर जे बाळाच्या घरून म्हणजे मम्मी प बाळाच्या आजी बाबाकडून म्हणजे बाळाच्या पप्पाच्या घरून असं जे सगळं काही असतं, म्हणजे बाळातीनबाईसाठी सगळं काही खारी खोबरं सगळं लाडूचं सामान, म्हणजे काय असतं ना ते सुंटावड्याचे लाडू, ते सामान सगळं, बाळाला कपडे वगैरे. तोपर्यंत बाळाला कपडे पण नाही घालत पाच दिवस ना, मग बाळाला कपडे सगळं काही सामान घेतलं जातं. तर तो बाजार पण करायचा आहे आज आणि टिफिन पण न्यायचा आहे. तर त्याच्यासाठीच आज लवकर चाललो आहे आम्ही. उशीर करते बाई हे, मी एक तासापासून आवरून बसले.
अच्छा, चल.
चलो, बबलू दादाला आवाज दे. घेते मी ते द्या इकडं.
हा, येड्यावानी नाही करी.
रात्र झाली, दादू येड्यावानी करू म्हणे ना. आता दादू लई पुढं पुढं करू राहिले दोघी बी.
हा हा, त्याच्या मम्मीला तर दूध प्याता येत नव्हतं. काय रे दादू, मम्मीला दूध प्याता येत नव्हतं.
आता मम्मीला बोलतीन काय काय बोलायचं ते.
ते काय येऊस येऊस खाली नाही सांडून देत.
पप्पाला मम्मीला बोला. दादूच्या दादू
हा,
दादूचे लाड करतीन रात्री.
दादू जे करायचं तेच करतो.
बेकार काढलं त्यात.
पण त्या बघ गुळणा करून ठेवला आता.
दादू चांगला जागवीन यांना आता रात्री.
त्याची मम्मीला आहे ना बळ दाखीनं दूध पाजावं लागायचं.
पकडलं पकडलं ते लुबळूळ होईल बरं त्याच्यामध्ये.
हा.
दादू पुढं मम्मीची बुराई करते म्हणजे दादूला चांगलं वाटेल.
हा.
मग तो म्हणशील, अरे इथे लय चिडी होती मग.
दादू जे कराय तेच करणार आहे.
अय्या
तो म्हणेल मम्मी लय येडी होती
दादू उलट म्हणायचंच नाही मम्मी नाव ठेवी त्या दोघी
अय्या दाद्या
मम्मी लय
जणी
रात्रभर ताण आता.
चिडी होती.
आता दाद्या मी.
थांबा तुम्ही म्हणा.
हं? मम्मी मग लय
दररोज दोनदा उठवायचं, आता चार वेळा उठवी.
आता मम्मी पप्पा नाही पाहिजे मग पा दोघीच.
पडे बाबा, पडे बाबा, पडे बाबा. आता कसं कसं गप कशा गप पडन बाई, आहे ना, आहे ना.
हा.
इथं आम्हाला सगळं किराणा वगैरे सामान घ्यायचं आहे आता, त्यासाठी आत्यांना मी आलेलो.
एक वाटी.